गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात. सर्वप्रथम तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर 9:30 वाजलेले आहेत, आपण लॉग इन करणार आहोत. सुट्टी असून पण लेट लॉग इन करतोय, कारण तुम्हाला सांगतो एवढं बॉडी पेन होते, काय करू काय समजत नाही. तर आता 9:30 वाजलेत, करतोय लॉग इन. आज दिवसभरात चांगल्यात चांगलं अर्निंग, आज धंदा असणार आहे असा अंदाज आहे, कारण बहिणी भावाकडे जातात, भाऊ बहिणीकडे येतात, त्याच्यामुळे आपला धंदा होऊ शकतो. चला लॉग इन करूया. तर बघा मित्रांनो, आता उबेर काय करायला लागले, ओलाचं गेम खेळायला लागले. ओला पहिलं कसा किलोमीटर एक दाखवायचा द्यायचा, एकच किलोमीटर दुसरंच किलोमीटर. तर आता उबेरचं पण तसंच आहे. मी काल परवापासून नोटीस करतो उबेरला की दाखवताना समजा 2-2.5 किलोमीटर, समजा 2 किलोमीटरची ट्रिप असेल, मॅप ओपन केला डायरेक्ट ती 2.5 किलोमीटरची ट्रिप होती. तर असं माझ्यासोबत बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर असं गेम खेळायला लागले. आज Raksha Bandhan आहे ते मला वाटत नाही आहे, कारण ट्रिप पण तशा नाही आहेत. आणि एक कुठली, अरे तर आज Raksha Bandhan आहे तरीही रेट जो आहे तो एकदम नॉर्मल आहे. युजली कसं असतं, शनिवार रविवारी रेट कमी असतो, तोच रेट आहे. पण रक्षाबंधनचा मला वाटलं काहीतरी इफेक्ट पडेल, रेट वाढेल, नाही आहे, काहीच नाही आहे, तोच रेट आहे, तेवढ्या ह्याच्यातच काम करायचं. तर आपल्या पुण्यात बघा मित्रांनो, या 3 महिन्यात जवळजवळ RTOला 250पेक्षा जास्त कंप्लेंट केलेल्या आहेत रिक्षावाल्यांच्या. आता त्याच्यामध्ये समजा भाडं नाकारणं असेल, प्रवाशांसोबत उद्धट बोलणं असेल, मीटरवर चालवणं न असेल आणि अंगावर वर्दी नसेल, बॅच नसेल, याच्या तक्रारी आहेत. अशा तक्रारी RTOकडे गेलेल्या आहेत. तर जवळजवळ लोकांना भरपूर दंड आकारलेला आहे, म्हणजे दंड भरणार आहेत. वरतून नोटिसा पाठवलेल्या आहेत ज्या रिक्षावाल्यांनी भाडं नाकारलं, उद्धट बोलले, म्हणजे एक्स्ट्रा पैसे मागितले त्यांच्यावर, आणि अशा लोकांचं परमिट रद्द होऊ शकतं. आता बऱ्याच जणांना वाटेल मी खोटं बोलते आणि असे म्हणतात पण खूप, अरे कुठं का हे झालं. तर तुम्हाला जर खोटं वाटलं, विदाऊट वर्दी तुम्ही इकडे जावा स्टेशनला, 1 नंबर गेटला, पुणे स्टेशनला 1 नंबर गेटला जाऊन थांबा. तिथं गाडी आली तिथं तर बघा काय होतं ते. तर तिथं डायरेक्ट कसं असतं, तुमच्या डायरेक्ट येतील, गाडीत बसतील, अगोदरच तुमच्या गाडीवर वॉच असेल त्यांचा, मशीनमध्ये लगेच तुमच्या गाडीचा नंबर टाकणार, सगळी डिटेल, इन्शुरन्स नाही, इन्शुरन्स एक्सपायर, परमिट रिन्यू नाही आहे, समजा अजून काय PUC नाही आहे, सगळं नाही आहे, येणार तुमच्या गाडीत बसणार, डायरेक्ट तुमची गाडी कुठं आपल्या कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनला, RTOच्या पोलीस स्टेशनला. तर तिथं जाऊन बसणार, म्हणजे तुम्ही जाऊन तुमच्या गाडीत तुम्हाला तिकडे गाडी घ्यायला सांगणार, तिथं गाडी घेतली तुम्ही जागेवर तोडपाणी केलं तर ठीक आहे, नाहीतर तुमची गाडी डायरेक्ट तुमच्या दंड टाकणार आणि डायरेक्ट कोर्टात जायचं, तुम्ही तो दंड भरून यायचा, मग गाडी तुम्हाला भेटणार. तर असा सीन आहे. अशी गाडी आपली एकदा अडकली होती, माझ्याकडे त्यावेळेस शिफ्टची गाडी होती. तर असं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल अय परमिट घेतलं आम्ही, रिक्षा आमच्या बापाचे, तर तसं नसतं. तुम्हाला नियमात राहावं लागतं. नियमात राहिलं नाही तर मग असं होतं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, माझी गाडी ज्यावेळेस पुणे स्टेशनवरून पकडून घेऊन गेले होते, माझ्या गाडीत बसला होता पोलीस, मेल पोलीस होता, माणूस होता पोलीस. तिकडे गेल्यावर तिथं एक लेडीज होती, लेडीज पोलीसवाले. तुम्ही तर त्या लेडीज पोलिसांच्या तर नादीच लागू नका मित्रांनो, कारण एवढ्या डेंजर असतात ना त्या. हा मेल पोलीस माणूस, हा पोलीस तो एक वेळ पॅचअप म्हणजे हे करत होता, करायला तयार होता, पण ती लेडीज आई शपथ लय काय काय बोलत होती, लय म्हणजे लय, मला तर लय काय काय बोलली. आणि मी कसे बसे ते फाईन भरला, किती 1000, हां 1500 मागत होते, 1000 दिले. वरतून त्याच गाडीवर त्यांनी रिटर्न फाईन टाकला, म्हणजे ते 1-1.5 हजार रुपयाची ती पावती एक आणि प्लस 1000 रुपये मी कॅश भरले. तर जे 1000 रुपये कॅश दिलेले त्याचा हिशोब नाही, पावती नाही, काय नाही, काय नाही, ते त्यांच्या खिशात गेले. ठीक आहे. वरतून 1500 रुपये जे आहेत ते 1500 पावती पण पडली. तर असं आहे, त्याच्यामुळं नियमात राहावा. मला चांगला एक्सपिरियन्स आहे या गोष्टींचा, बऱ्याच ठिकाणी पावत्या पडतात. तुम्हाला सांगतो, जसं की चिंचवड स्टेशनला आपल्या इकडं आपण लेफ्टला वळतो पुलावरून इकडं चिंचवड स्टेशनकडे जायला, ते महावीर चौक का काय आहे तिथं तुम्ही सिग्नल समजा लेफ्ट आहे, तुम्हाला वाटेल लेफ्ट फ्री असतो, तर लेफ्ट फ्री नसतो तिथं. तिथं तुम्ही सिग्नललाच बघायचं, कारण मी लेफ्ट फ्री आहे म्हणून मी निघालो पुढं, तर लगेच मला साईडला घेतलं, तिथं फाईन भरला लगेच, म्हणजे गाडीवर टाकला. ऑनलाईन टाकायचे तर आता पहिलं ऑनलाईन टाकायचं सोय होती, आता डायरेक्ट जागेवर फाईन भरावा लागतो, नाहीतर तुमची गाडी डायरेक्ट तिकडं चौकीला नेली जाते. आणि चौकीला गाडी जमा केली तर मग बॉम्बला अवघड आहे लगेचच. त्याच्यामुळे जागेवर तोडपाणी करायचं तुमची गाडी जर भेटली तर, म्हणजे पोलिसांनी अडवली तर. तर भक्तिशक्तीच्या पुलाखाली होतो आपण, तर तिथून मला बऱ्याच ट्रिप वाजवत होत्या, पिकअप लांबून लांबून होता. मी वाट असे बघतच होतो, चांगली ट्रिपचा वाट बघत होतो. तर एक ट्रिप वाजवत होती 40-40 रुपयाची, दोनदा वाजले, तीनदा वाजले, ती काय कोणी उचलतच नसेल, कारण उचलणार तरी कशी, 1.2 पिकअप आहे आणि 2 किलोमीटरचा ड्रॉप आहे. ठीक आहे, आता ते 3-4 वेळा वाजली तर कोणी उचलायला नसेल, मग ते ज्यांनी ट्रिप टाकली 20 रुपये टिप ॲड केली, मग ते डायरेक्ट 60 रुपयाची ट्रिप झाली. 1.2 पिकअप आहे आणि 2-2.5 किलोमीटरचा ड्रॉप आहे. आपण लगेच उचलली, घेतले 60 रुपये.
तर मित्रांनो, एक ट्रिप आपण ड्रॉप केली आल्यापासून, ही 69 रुपयाची. तर सांगायचं मुद्दा की पिकअप लांबून आहे, कारण प्रत्येक ट्रिपचा आता पिकअप लांबून पडतंय, कारण ड्रायव्हर नसतील, Raksha Bandhan चा दिवस आहे, लांबून लांबून ट्रिपा येतात ते, त्याच्यामुळं व्यवस्थित वाचून ट्रिपा उचलायला लागतात ते. आता आहोत आपण मुकाई चौकाच्या साईडला, तर इथून बघूया, थांबूया, ट्रिप वाजेल इथून. तर Raksha Bandhan च्या दिवशी सगळीकडे ट्रॅफिक झालेलं आहे आणि ट्रॅफिक पण असं तसं नाही, एकदम जाम झालं आहे सगळं. सगळं हायवे साईड, मुकाई चौक झालं, ताथवडे झालं, वाकड झालं, भूमकर चौक, सगळं जाम आहे. आणि अरे जाऊ दे, आपण काय तिकडे जात नाही, पण आता नीट ट्रिपा उचलाव्या लागतील, चुकून पण आपल्याला त्या साईडला जायचं नाही आहे. तर आज पण मला जिथं 58 रुपये बिल व्हायला पाहिजे तिथे 240 रुपये घेतलेले आहेत आपण कस्टमरकडून, कारण आउटस्टँडिंग बॅलन्स 180 रुपये त्यांचा होता आणि हे 58. तर ठीक आहे म्हणलं चला, आजचा बहुतेक मी जर इन्सेंटिव्ह घेतला तर मग हे मायनस होणार, त्याच्यातून आपल्याला काहीच भेटणार नाही, असं चिन्ह येत आज. तर पहा मित्रांनो, आपण आता चापेकर चौकात आहे आणि आपण गोटू टाकले रावेतचं. तर तुम्हाला दाखवतो मी आता काही वेळापूर्वी कशा रेटने ट्रिपा मारल्यात. तर आपल्या ट्रिपा झालेल्या आहेत 20, 2 ट्रिपा मारायच्यात, धंदा झालाय 1242. ट्रिप दाखवतो तुम्हाला आता, 1.19 किलोमीटर 73 रुपये. ठीक आहे, त्याला किती 12 मिनिटं लागलेले आहेत. 3.78 किलो त्याची, त्याला आपल्याला भेटलं 94 रुपये. आता हे त्याच्या अगोदरची ट्रिप बघा, 1.30 म्हणजे 1.5 किलोमीटर पण नाही आहे, त्याला 72-73 रुपये घेतलेले आहेत आपण. तर दुपारी 3:30 वाजता आलो होतो आपण आणि 3:30 नंतर आपण जवळजवळ आतापर्यंत 8 ट्रिपा मारलेल्या आहेत. आता वेळ झालेला आहे 6:30. 2 ट्रिपा पडल्या पाहिजे, नाहीतर 2 ट्रिपासाठी अडकून बसायचो आपण. आणि 2 ट्रिपा झाल्या तर धंदा चांगला होईल आपला, व्यवस्थित होईल आणि लगेच घरी जायचं. आज बायकोला आणि पोरांना फिरायला घेऊन जायचं होतं, म्हणले घरी या घरी या, मी काय गेलो नाही. आपला धंदा इम्पॉर्टंट आहे, नाहीतरी आपण उद्या सुट्टीच करणार आहे संडे. तर कामाच्या वेळेस कोणी फोन केला की मग माझं डोकं हलतं, त्यामुळं धंदा पण होत नाही ना, पदरचे पैसे जातात मग आपले.
तर 6:45 वाजता आपल्या 22 ट्रिपा मारून झालेल्या आहेत आणि 22 ट्रिपा मारून किती 1637 का काहीतरी आपलं अर्निंग झालेलं आहे एका ॲपला. आणि दुसरं म्हणजे आपण 180 रुपयेपर्यंत ऑफलाईन बुकिंगचे केलेले आहेत. तर सगळे मिळून तुम्हाला हिशोब दाखवतो मी. 100 रुपये आपले एक्सपेन्सेस म्हणजे खर्च पकडा, ते 283चा आपण CNG भरला आहे. तर सगळं जाऊन आपल्याला किती 1400 रुपये आज राहतील आणि तेही कमी वेळात. आज इन्सेंटिव्हचं काय बघू, दाखवतो तुम्हाला. तर बघा इथं कमाईमध्ये जाऊया, वॉलेटमध्ये जाऊया, सॉरी. आता हे किती ट्रिप 94 झालेले आहेत. 6 ट्रिप आपल्याला उद्या जर मारल्यात तर 100 ट्रिपाचं टार्गेट आपलं कंप्लीट होईल. इथं वॉलेटमध्ये जाऊ आणि हे बघा आज 61 रुपयेच इन्सेंटिव्ह राहिला आहे, कारण ते कस्टमरचं 240 रुपये एक्स्ट्रा आपण घेतले होते. तर ठीक आहे, 59 ते 59, 1637, 36.22 ट्रिपा. अजून ट्रिपा मारले की 90 रुपये देतो म्हणते 5 ट्रिपा, पण आपल्याला मारायच्या नाही आहेत. तर गुगल बिझनेसमध्ये जाऊया. आज किती राहतात आपले गुगल पेला? आज किती घेतले? 1476 रुपये. बाकीचे कॅश आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो कमी वेळेत चांगला धंदा झालेला आहे आजचा पण. आज Raksha Bandhan होतं म्हणून असेल बहुधा, पण आता उद्या बघूया. उद्या 3-4 तासच आपण काम करणार आहोत, जास्त वेळ काम नाही करणार. आलो तरची गोष्ट आहे. बाकी हे 3 दिवस तरी चांगले गेले आपल्या टार्गेटचे. उद्याचा दिवस सुट्टी आहे आपल्याला, बघू. चला तर मित्रांनो, असंच प्रेम राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण घरी आलेलो आहे.